हे शब्द जोडले मी आषाढी एकादशीसाठी. तयारी केली पंढरपूरला जायसाठी. भरली पिशी केला थाट, धरली पंढरपूरची वाट. पंढरपूरला जायची हौस मोठी, पण चंद्रभागेत झाली दाटी. आंघोळीला भीमा तीरी जाऊ, दर्शन पुंडलिकाचे घेऊ, दर्शन पुंडलिकाचे घेऊ. आधी गोपाळपुऱ्याला जाऊ, जनाबाईचा संसार पाहू. जनाबाईची जाते जात्याला खुंटे आणि त्याला लावू पाची बोटे. मग जातं वाजे घरघर, हातात घेतला रेशमी दोर, रेशमी दोर हातात घेते, ताक करून पाहते. मग काय कडे बाबाच्या मठात जाते, आनंद कीर्तनाचा घेते, टाळविण्याचा गजर भारी, सारी दुमदुमली पंढरी. मग बारीमंदी जाते, कान्होपात्रास दर्शन घेते आणि गरुड खांबाचे घेते भेटी. आले विठ्ठल रुक्मिणीच्या दर्शनासाठी. विठ्ठल माझे पिता, रुक्मिण माझी आई. किती डोळा भरून पाहिलं तर मन माझं भराना बाई. होती हौस माझ्या जीवाला, आले पंढरपूर गावाला, आले पंढरपूर गावाला. चंद्रभागात लय बाई पाणी ग, चंद्रभागात लय बाई पाणी. आणि आंघोळ केली निर्मळवाणी ग, आंघोळ केली निर्मळवाणी. मला दर्शनाला जायाचं आधी नावात बसून पाह्याचं, मला दर्शनाला जायाचं आधी नावात बसून पाह्याचं, आधी नावात बसून पाह्याचं. नाव चालव जव जग, नाव चालव जव ज, पंढरी तीर्थ मना जग ग, पंढरी तीर्थ मना जग. कराव पंढरीची वारीन दर्शन होतय चरणावरी, कराव पंढरीची वारीन दर्शन होतय चरणावरी. मग हर्षे वाटे जीवाला, आले पंढरपूर गावाला. लय हर्षे वाटे जीवाला, आले पंढरपूर गावाला. आता दर्शनाला जायाचं मला नावात बसून पाह्याचं, आता दर्शनाला जायाचं मला नावात बसून पाह्याचं. इथं काय भजन कीर्तनाचा रंग ग, भजन कीर्तनाचा रंग. इथं काय भजन कीर्तनाचा रंग ग, भजन कीर्तनाचा रंग. आणि मी तर ऐकून झाले दंग ग, मी तर ऐकून झाले दंग. घेते हार बुक्का देवाला, आले पंढरपूर गावाला. घेते हार बुक्का देवाला, आले पंढरपूर गावाला. आणि इटेवरी आई बाप ग, विटेवरी आई बाप. पाहून हरली तान भुकन, पाहून हरली तान भुक. मी हात जोडिते देवाला, आले पंढरपूर गावाला. मी हात जोडिते देवाला, आले पंढरपूर गावाला. होती हौस माझ्या जीवाला, आले पंढरपूर गावाला ग, पंढरपूर गावाला.